नमस्कार मी आरती आपले स्वागत तर काही विशेष घडामोडी वोट चोरी बनावट आणि दुपारा मतदान यादी विरोधात मुंबई येथे महाविकास आघाडी मनसेकडून सत्तेच्या मोर्चाचे आयोजन वेळ आणि तर लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही देखील हातात दंडुका घेऊन काल मुंबई बीएमसी मुख्यालयाच्या परिसरात वोट चोरी बनावट आणि दुपारा मतदान विरोधात महाविकास आघाडी मनसेकडून सत्तेच्या मोर्चाचे आयोजन करण्यात आले मोर्चात शरद पवार उद्धव ठाकरे राज ठाकरे तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते या मोर्चात मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी कार्यकर्ते सामान्य नागरिक सहभागी झाले मोर्चा यशस्वी देखील झाला या पार्श्वभूमीवर वा राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गटाचे आमदार नेते रोहित पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली ते म्हणाले भाजपाच्या नेत्यांना काय बोलायचे आणि काय नाही बोलायचे हे कळत नाही आम्ही भाजपाला काहीच बोलत नाही आम्ही निवडणूक आयोगाला सांगतोय दोन हजार एकोणीस लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर दोन हजार चोवीस चे इलेक्शन पर्यंत दर महिन्याला जी मतदान नोंदणी झाली ती एक पॅटर्न मध्ये झाली पण दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर विधानसभेपर्यंत नोंदणी झाली हा जो पॅटर्न आहे तो विचित्र आहे तो अनपेक्षित आहे इतक्या मोठ्या प्रमाणात कशी झाली याच्यावर आमचा आक्षेप आहे त्यामुळे अभ्यास केल्यानंतर जाणवले मोठ्या प्रमाणात ओढ चोरी झाली दुसऱ्या लोकांनी बाहेरून येऊन मतदान केली आहे त्यामुळे ते लोकशाहीच्या विरोधात आहे अशा प्रकारे मोर्चा दरम्यान रोहित पवारांनी आपला आक्रोश व्यक्त करत निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह निर्माण केला भाजपच्या नेत्यांना काय बोलायचं काय नाही बोलायचं हे काय कळत नाही आम्ही भाजपला काहीच बोलत नाही आम्ही इलेक्शन कमिशनला दोन हजार एकोणीस लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर दोन हजार चोवीसचं इलेक्शन पर्यंत दर महिन्याला जे काय वोटर रजिस्ट्रेशन झालेलं आहे मतदार नोंदणी झालेली आहे ती एका पॅटर्न मध्ये झालेली आहे त्याच्यामध्ये कुठेही काय चुकीचं घडलंय असं जाणवत नाही पण लोकसभेचं इलेक्शन दोन हजार चोवीसचं झालं त्यानंतर विधानसभेपर्यंत बावन्न लाख मतदारांची नोंदणी झाली आणि हा जो पॅटर्न आहे तो विचित्र आहे तो अनपेक्षित आहे इतकं मोठ्या प्रमाणात नोंदणी कशी झाली त्याच्यावर आमचा आक्षेप आहे आणि त्याचा अभ्यास केल्यानंतर आता आपल्याला जाणवते की त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वोट चोरी आपण जे हे असतात आधार कार्डचा उपयोग करून दुसऱ्या लोकांनी सुद्धा बाहेरून येऊन मतदार केलेलं आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सिरियस आहेत आणि ह्या लोकशाहीच्या विरोधात आहेत लोकशाही टिकावी संविधान टिकावं यासाठी आम्ही सर्व रस्तेवरून लढत आहोत उद्धव ठाकरे यांनी एक मोठं विधान केलेलं आहे की त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं नाव देखील वगळण्यात आता बघा ना म्हणजे तिसराच एक कुठला तरी व्यक्ती जेव्हा ऑनलाईन जाऊन उद्धव ठाकरे साहेबांचं नाव त्या ठिकाणी रजिस्टर करतो आणि मग इलेक्शन कमिशनची लोकं उद्धव ठाकरे साहेबांचं नाव असल्यामुळे आले तरी बाकीकडे ये तर येतच नसतील आणि ऑनलाईन नाव आलं की त्याला अप्रूव्ह करून टाका अशी परिस्थिती असेल अशा घटना जर मोठ्या नेत्यांच्या बाबतीत घडत असतील तर मग छोट्या लोकांबद्दल नाही तर सामान्य लोकांबद्दल हे तर सरसकट तिथं बनत असेल आणि काही लोकांना तर आपलं रजिस्ट्रेशन झालं हे करत पण नसेल आणि मग तेव्हा खोटे आधार कार्ड घेऊन दुसरीच लोक मतदान करतात असं आमचं मत आहे शेवटचा प्रश्न आहे धोनी ठाकरे बंधूंनी दुबार मत्र मतदानावरती लक्ष द्या आणि असं करत असेल तर शेवटी कधी कधी काय असतं की लोकशाही टिकवायला आणि जर आपल्याला संविधान टिकवायचं असेल आणि मग दंडुका सुद्धा हातात घ्यायची वेळ आली तर ती घ्यावीच लागेल तर लोकशाही जर टिकली नाही तर गरीबाचं नुकसान होईल तर गरीबाच्या बाजूने विचार करत असताना हे जे चोर लोक आहेत पैसा खाऊन मतदान करणार आहेत जे लोकशाहीच्या विरोधात आहेत त्यांना थोडासा दंडुका दाखवायला काय हरकत नाही असं वाटत आल्यावर दंडुका जो लोकशाहीचा खिलाफ असेल जो संविधानाचा असेल जर पोलीस त्याच्यावर प्रशासकीय यंत्रणा काही ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा व्हिडिओ या ठिकाणी तोपर्यंत धन्यवाद